आणि यानंतर आपल्या सगळ्यांना सतर्क करणारी बातमी, दूध. दुधाचा वापर होत नाही असं कुटुंब शोधलं ते तर ते आश्चर्य मानायला हवं. तर सांगायचं तात्पर्य असं की दूध ही रोजच्या वापरातली जीवनावश्यक वस्तू. मात्र दुधाच्या नावाखाली तुम्हाला कोणी केमिकल विकतंय का? तुम्हाला घाबरवण्याचा आमचा मुळीच हेतू नाही. तर धुळ्यात एका महिलेला दूध म्हणून रबर सदृश्य गोष्ट विकण्यात आली. तिने या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे ही गोष्ट सर्वांना समजली. आता तरी अन्न आणि औषध प्रशासन भेसळखोरांवर कारवाई करणार की कुंपणाचं शेत काथय हे तपासावं लागेल.
तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसणारी ही दृश्य आतापर्यंत व्हायरल व्हिडिओ म्हणून तुमच्या मोबाईल स्क्रीनवरही आली असतील. व्हिडिओ आहे Dhule जिल्ह्यातल्या Shirpur चा. व्हिडिओ तयार करणारे आहेत Lakshmibai Wagh आणि त्यांनी दूध म्हणून खरेदी केलेलं नेमकं काय निघालंय तुम्हीच पहा. दुधाच्या नावाखाली आपल्याला केमिकलनं तयार केलेलं बनावट दूध विकण्यात आलंय याची खात्री झाल्यावर त्यांनी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर केला.
दुधाला बघितलं तर असं लब्बरवाणी ते एकदम असं उचलावत होतं. हा, मग त्याला ते घेतलं बाबा बाहेर आणलं, मी बघितलं, म्हटलं बघा रे पोरांनो हे दूध कसं आहे. तर मी त्याला असं पिळायची, जसं कपडे पिळतात तसं, तर कपडे पिळतात तसं पिळायचं ते दूध. मग ते असं ताणायचे लब्बरवाणी, असं दूध आपण जसं ते चिंगम वगैरे कसं राहतं तसं त्याला, तर असं लब्बरवाणी ताणायचं. तर सगळे जे करायला लागले, तर बुवा असं काय दूध आहे का काय आहे. तर मग ते समजा आता आपलं घरी आलं तर पुरं Shirpur तालुकामध्ये तर केवढं धोकेलायक आहे ना ते.
ABP Majha ही बातमी लावून धरल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सुद्धा डोळे उघडले.
Shirpur शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मान मानदेय कायदा दोन हजार सहा अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
असं भेसळयुक्त दूध तुमच्या आमच्या आरोग्यासाठी किती हानिकारक आहे हे आता डॉक्टरकडनं जाणून घेऊयात.
आपल्याकडे सगळ्या सणांना रोज म्हटलं तरी चालेल, सगळे दूध पितात, पनीर घेतात, मिठाई घेतात. मग या सगळ्यांसाठी लागणारं दूध येतं कुठून? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही दुधाची जी भेसळ होते याच्यावर कुणाचंच कसं काही लक्ष नाही, कारण शेवटी लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. याच्यामुळे किडनीवर, ब्रेनवर, फुफ्फुसांवर मोठ्या मोठ्या प्रकारामध्ये आजार हे तयार होऊ शकतात, विपरीत परिणाम हे होऊ शकतात. आणि म्हणून या दृष्टीनं आपल्याला काळजी पण घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या विश्वासार्ह दूधवाल्याकडून दूध घेतलं पाहिजे आणि मधून मधून त्याची सुद्धा प्रयोगशाळेमध्ये चाचणी करून बघितली पाहिजे.
दुधातली ही भेसळ म्हणजे नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ करणारा गुन्हा आहे. एका सामान्य ग्राहकानं दाखवलेला जागरूकपणा आणि सोशल मीडियावरती शेअर केलेला व्हिडिओ संपूर्ण प्रशासनाला हलवून गेलाय. पण प्रश्न असा आहे की एखादी घटना व्हायरल झाल्यावरच अन्न औषध प्रशासन जागं होतं का? Shirpur सारख्या छोट्या शहरात जर अशा प्रकारे भेसळ झालेलं दूध खुलेआम विकलं जात असेल तर राज्यभरात नेमकं काय सुरू आहे? कारण दुधातली ही भेसळ ही फक्त अन्नातली नव्हे तर व्यवस्थेतील बेफिकिरीची भेसळच म्हणावी लागेल. धनंजय दीक्षितसह दीपक पळसुले, ABP Majha, Dhule.